यावर्षी हे सहावं नाटक आम्ही इथे सादर करत आहोत. अर्थात तुम्हा सर्वांच्या सदिच्छा, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, माझ्या मुलींच्या पाठीशी आहेत, म्हणून दरवर्षी नव्या ताकदीने नवा विषय घेऊन तुमच्या पुढे, तुमच्यासमोर मला येता येत आहे. यावर्षीचं नाटक आहे सद्बुद्धी दे रे गणराया. मंडळी, आपल्या सर्वांची एक एक आराध्य दैवत असतं, आराध्य देवता असते. त्या देवतेची आराधना करून आपण इप्सित वरदान मागत असतो. जसं की लक्ष्मी मातेचं म्हटलं तर लक्ष्मीची आठ रूपं आहेत. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजालक्ष्मी, संतानलक्ष्मी, या विद्यालक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, या प्रत्येक रूपाकडून आपण त्या त्या लक्ष्मीकडे वरदान मागत असतो. जसं की धनलक्ष्मीची जर आपण पूजा करू तर तिच्याकडून धन मागू, धान्यलक्ष्मीची पूजा करू तिच्याकडून धान्य मागू, संतान लक्ष्मीकडे पूजा करू तिच्याकडून संतान प्राप्तीचं वरदान मागू. शिवशंकराची जर आपण आराधना करणार असू तर शिवशंकराकडून आपण सुख, समृद्धी आणि अभय मागत असतो. सरस्वती मातेची आराधना करतो तेव्हा तिच्याकडून ज्ञान प्राप्तीसाठी आपण तिची आराधना करतो. श्रीरामाकडे नैतिक आचरण मागतो, सदाचार मागतो. आणि श्री गणेशाबद्दल तर काय बोलायचं ना, आराध्य दैवत म्हटलं गेलेलं आहे. कुठल्याही पूजनाच्या सुरुवातीला पूजेचा मान, प्रथम पूजेचा मान या गणेशाला मिळालेला आहे. ही देवता विघ्नहर्ता आहे, सुख आणणारी, सुखकारक आहे. तर अशा या देवतेला बुद्धीची, कलेची, विद्येची देवता सुद्धा म्हणतात. आणि म्हणून या देवते आम्ही बुद्धी मागणार आहोत. आणि म्हणूनच आजचं जे नाटक आहे त्याचं नाव आहे सद्बुद्धी दे रे गणराया आणि सादर करते आहे
शब्दा मयूर पाटील.
स्वरात्मिका नयन आघाव.
प्रवर्णा प्रशांत जगताप.
नविष्ठा नयन आघाव.
नाटकाचं लेखन आणि दिग्दर्शन मी स्वतः सुवर्णा प्रशांत जगताप. तर सुरू करूया नाटक सद्बुद्धी दे रे गणराया.
नाही, कोणीच नाही केलाय क्लासमध्ये.
का रे, तू केलंय? यार, टीचर तर आज रागवतील.
ए, शांत बसा ना जरा. पहिल्या रांगेत बसून एवढी बडबड करताय, शांत बसा जरा.
ए, मी लिहून घेऊ का आता?
काय करायचं? गेलो पनिशमेंट.
एकदा सांगितलेलं कळत नाही का? शांत बसा.
आता तर पनिशमेंट भेटेल. कोणीच नाही केला, फक्त ह्यानेच केलाय. यार यार.
केव्हांची बडबड करताय तुम्ही सगळे? दाखवतो तुझी नोटबुक, बघू तू तरी केलाय का होमवर्क?
हो टीचर.
काय ग, कालचा होमवर्क कुठे?
नाही केला टीचर.
ते तर मला दिसतंय की तू होमवर्क नाही केलाय, पण होमवर्क का नाही केला?
घरी लाईट नव्हती.
अरे तर मग दिवा लावून करायचा ना होमवर्क. पूर्वी जे महान महान लोक होऊन गेले ना, ते तसाच अभ्यास करायचे.
दिवा लावण्यासाठी काडीपेटी देवघरात होती.
अरे तर मग देवघरातून काडीपेटी घेऊन यायची ना.
माझी आंघोळ नव्हती झाली.
आता तू आंघोळ का नाही केली?
टीचर, घरी पाणी नव्हतं.
तुझ्या घरी पाणी का नव्हतं?
मोटर बंद होती.
तुमची मोटार का बंद होती?
अहो टीचर, सांगितलं ना, घरी लाईट नव्हती.
काय रे तुम्ही लोक कसे कसे कारण देतात. हे घे, आणि उद्या मला तुझी नोटबुक कंप्लीट हवी आहे.
हो टीचर.
तू दाखव रे तुझी नोटबुक, केव्हांचा बडबड करतोय.
हो टीचर.
काय रे, आता तू का नाही केला होमवर्क?
घरी लाईट नव्हती.
वा वा वा, एक्झाम मध्ये एक दुसऱ्यांचे आन्सर्स कॉपी करतात आणि आता इथे क्लासरूम मध्ये होमवर्क न केल्याचे कारण पण कॉपी करणार की काय तुम्ही?
अहो टीचर, खरं घरी लाईट नव्हती.
अच्छा ठीक आहे, समजलं की तुझ्या घरी लाईट नव्हती, पण असं थोडी ना की लाईट दिवसभर नव्हती, आली असेल ना लाईट?
आली होती ना लाईट. मी अभ्यासाला बसलो पण तेवढ्यात लाईट चालली गेली.
मग त्याच्यानंतर आली नाही का लाईट?
आली ना लाईट, मी परत अभ्यासाला बसलो पण तेवढ्यात लाईट चालली गेली.
अरे मग त्याच्यानंतर तर आली असेल.
लाईट आली ना, मी विचार केला मी परत परत अभ्यासाला बसतोय पण तेवढ्यात लाईट चालली जाते, तर मग मी अभ्यासाला बसणारच नाही, तर मग लाईट जाणारच नाही.
काय काय कारण असतात ना तुमच्याकडे. हे घे, आणि उद्या मला तुझी सुद्धा नोटबुक कंप्लीट हवी आहे.
हो.
तू दाखव रे तुझी नोटबुक, केव्हाचा हसतोय.
हो टीचर.
काय रे, आता तू का नाही केला होमवर्क? तुझ्या घरी पण लाईट गेली होती का ह्यांच्यासारखीच?
नाही टीचर, लाईट गेली तरी काही नाही, आमच्या घरी इन्व्हर्टर आहे.
मग तू होमवर्क का नाही केला?
माझी आई घरी नव्हती.
अच्छा, तू तुझ्या आईजवळ बसून अभ्यास करतो का?
नाही, मी माझ्या पप्पांसोबत बसून अभ्यास करतो.
मग तुझे पप्पा पण आईसोबत गावाला गेले होते का?
नाही, ते घरीच होते.
मग तू अभ्यास का नाही केला आहे?
कारण की त्यांनी मला उत्तरच नाही सांगितले.
कसा रे तू स्वतःला उत्तर नाही लिहिताय आणि मग तुझ्या पप्पाने तुला उत्तर का नाही सांगितले?
कारण की ते सगळे उत्तरं आईला विचारतात, मग आई त्यांना सांगते, मग ते मला सांगतात आणि मग मी लिहितो. आता आईच घरी नव्हती, ते उत्तरं कोणाला विचारणार, मग मला काय सांगणार आणि मी काय लिहू? म्हणून मी अभ्यासच नाही केला.
कसे कसे कारण असतात ना तुमच्याकडे. हे घे, आणि उद्या ना मला तुमच्या तिघांची नोटबुक कंप्लीट हवी आहे, नाहीतर मी तुमच्या पॅरेंट्सला कंप्लेंट करेल, समजलं?
हो टीचर.
अशा अभ्यास न करणाऱ्या मुलांना सद्बुद्धी दे रे गणराया. विद्यार्थी खूप साऱ्या शिक्षकांना मिळत असतात. आपल्याकडे तर आपल्या कॉलनीत शिक्षकांची संख्या खूप आहे. सगळ्या शिक्षकांना अशा विद्यार्थ्यांचा अनुभव येत असेल की जे अभ्यास करत नाही आणि वेगवेगळी कारणं मात्र छान छान शोधून काढतात. अशा विद्यार्थ्यांबरोबरच काही मोठ्या व्यक्तींनाही सद्बुद्धीची फार गरज आहे बरं का. काही व्यक्ती पैशाच्या मागे इतक्या धावतात की त्यांना देवाचा, देवाच्या पूजेचा या गोष्टींचाही विसर पडतो किंवा त्या देवाची पूजाही ते ॲडजस्ट करायला लागतात. इतके धनाचे लोभी किंवा पैशाच्या मागे धावणारे ते लोक असतात. अशा लोकांसाठीही आपण आता सद्बुद्धीची मागणी करणार आहोत. तर पाहूया बरं असे लोक कसे असतात ते.
हां बोला रामभाऊ. हो हो चांगली आहे. हां नाही, टेंडर तर आम्ही तुम्हालाच देणार आहोत. हो, तुम्ही त्याची काळजी नका करू. हो हो, टेंडर आम्ही तुम्हालाच देणार आहोत. नाही तसं आहे तर मग ते दुसऱ्या टीमचे जे श्यामभाऊ आहेत ना, ते म्हणतायत की आम्ही चार पेट्या देऊ. हां हो हां, तर मग तुम्ही तसं बघा ते. तसं मी काय म्हणते, माझी ना जरा पूजेची वेळ होते, मी तुम्हाला नंतर फोन करते. हां.
हां हां, बोला शामभाऊ, काय म्हणतात? हो, आम्ही तर तुम्हालाच टेंडर देणार आहोत. हां, टेंडर तुमचंच आहे. नाही, तसं तर मग ते दुसऱ्या टीमचे जे भाऊ आहेत ना, ते म्हणतायत की आम्ही सहा पेट्या देऊ. तुम्ही बघा जर तुम्ही बंदोबस्त करत असणार तर. हां, हो हो, आम्ही सगळं सांभाळून घेऊ मग. हो, नाही हो, टेंडर तुमचाच आहे. हो हो हो, आम्ही सांभाळून घेऊ. हां.
मंडळी, सध्या असं झालंय ना, आई एक मोबाईल वेडी तर बाळ त्याच्या डबल मोबाईल वेडं बरं का. मी आत्ताच तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की चेन्नईला गेले होते. आमच्या सीटच्या पुढे ट्रेनमध्ये छोटा बेबी होता, सात आठ महिन्याचा. भूक लागली होती प्रचंड, बाळ रडत होतं. त्याचं जस्ट वरचं खाणं वगैरे सुरू झालं असेल. आईने तो पावडरचा डब्बा काढला, त्याच्यात त्याचं ते जेवण तयार केलं आणि भरवायला लागली. ते मूल खाईच ना. शेवटी मग बापाने असा मोबाईल, ते मूल आईच्या मांडीवर झोपलं, बापाने असा वरती मोबाईल धरला, त्याच्यात कार्टून वगैरे लावलं आणि मग मूल पटापटा सगळं खायला लागलं. अरे आम्ही सगळे शॉक की ठीक आहे, एक दोन वर्षाचं मूल असेल तर ठीक आहे की त्याला मोबाईलची सवय, पण इतक्या छोट्या बाळालाही मोबाईलची सवय होती. आणि या आपणच खरं तर मोबाईलची सवय लावतो असं म्हणायला हरकत नाही आहे, आपलीच चूक आहे. तर आता पुढे बघूया की कुणाला सद्बुद्धी दे रे गणराया.
काय झालं तुला? काय एवढी चिडचिड करते? सगळे ख- खेळणे पसरवून ठेवले इकडे. तुझ्याच बर्थडेची तयारी करते ना बेटा, असं नाही करायचं. काय झालं तुला? मोबाईल घेतल्यावर शांत बसशील? एक मिनिट, हे घे.
चला आता जेवणाची वेळ झाली, बसा. जेवणाच्या वेळेस फोन नाही बघायचं. दे चल. नाही दे चल लवकर. नाही चल ये, चल जेवण कर. घेऊन घे बाळा, असं नाही करायचं. घेऊन घे. मो मोबाईल दिल्यावर जेवण करशील? हे घे. चल दे, मला फोन येतोय.
<laughs> पब्लिक फरमाईश.
काय?
छोटं बाळ पुन्हा रडायला हवं आहे अशी इच्छा आहे.
हा तिचा आवाज आहे स्वतःचा.
या अशा मोबाईल वेड्या मुलांना आणि त्यांनी मोबाईल मागितला की पटकन त्यांच्या हातात मोबाईल देणाऱ्या त्यांच्या मम्मींना सद्बुद्धी दे रे गण. स्वर्गलोकात अशी काही घटना घडतात की प्रत्यक्ष देवांना किंवा जिला मृत्यू देवता म्हणतात तिला सुद्धा म्हणावं लागतं की बाबा रे यांना सद्बुद्धी दे. असं काय घडलं आहे यमलोकात, यमपुरीमध्ये, ते आता आपण पुढच्या सीनमध्ये पाहूया.
ए, तू कस काय मेली ग?
अगं मी जेवण करत होती, अचानक हार्ट अटॅक आला आणि मेली.
हम्म, वाईट झालं.
आणि काय रे, तू कस काय मेला?
उंच उंच डोंगरवर सेल्फी काढत होतो आणि खाली पडलो आणि वरती आलो.
तसं तू कस काय मेला? आता काय सांगू, मी ना एक इम्पॉर्टंट फोन कॉलवर बोलत होतो आणि गाडी चालवत होतो, तेवढ्यात माझा ॲक्सिडेंट झाला आणि मी मेलो.
तुला कोणी मदत नाही केली का?
आता काय सांगू, माझा जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा सगळे लोक सेल्फी, व्हिडिओ, फोटोज काढण्यात बिझी होते. जर तेव्हा मला मदत भेटली असती ना तर मी आज पृथ्वीवर जिवंत असतो.
हा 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 हा, यम है हम, हा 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 हा, यम है हम. बेटा, मी तुझी दुःखभरी कथा ऐकली. जर तुला पृथ्वीवर मदत मिळाली राहिली असती तर तू आता जिवंत राहिला असता. जनरली मी कोणाला ऑप्शन्स देत नाही, पण तू सांग, तुला स्वर्गात जायचंय की नरकात?
हे बघा यमराज, तुम्ही ना माझ्यावर फक्त एक कृपा करा. तुम्ही मला स्वर्गात पाठवा की नरकात, मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. फक्त तुम्ही मला अशा ठिकाणी पाठवा जिथं ना फ्री वायफाय भेटेल.
देवा, एक काम कर, तू परत जा, पृथ्वीवर परत जा, जा.
धन्यवाद यमराज.
एक काम कर, नंबर फोर्टी टू, तू स्वर्गात नरकात. हां
यमराज, एक अ, सांगायचं होतं.
हां सांग ना.
तुम्ही जसे त्याला ऑप्शन्स दिले तसे मला ऑप्शन्स नको आहेत.
हं.
फक्त पृथ्वीवरून माझा मोबाईल आणि त्याचा चार्जर मागवून द्या. मग मला तुम्ही स्वर्गात टाका की नरकात, मला काही हरकत नाही.
एक काम कर, तू ही पृथ्वीवर जा, तुझा मोबाईल आणि चार्जर घे. हां, तुला उंच उंच डोंगरावर सेल्फी काढायची असेल ना, तूही जा. या अशा मोबाईल वेड्या माणसांमुळे तर माझं यमलोकही मोबाईल वेडं होईल. देवा.
अशा सर्व मोबाईल वेड्या लोकांना सद्बुद्धी दे रे गणराया. मंडळी, खरं तर कुणा कुणाला सद्बुद्धी द्यावी याची एक लिस्टच मी तयार केली आहे बरं का. बघा, सध्या असं होतंय, हिट अँड रनची प्रकरणं खूप वाढत आहेत. व्यक्ती आपल्या चारचाकी गाडीने कुणाचा तरी ॲक्सिडेंट घडवून देतं आणि तिथून निसटतं, पळून जातं आणि ती व्यक्ती जीवाला मुकते. अशा व्यक्तींना बेदरकारपणे गाडी चालवणाऱ्या, आपल्या श्रीमंतीचा माज करणाऱ्या व्यक्तींना सद्बुद्धी दे अशी गणरायाकडे प्रार्थना करते. खरंच लिस्ट आहे बरं का. इतरांना जी लोक फसवतात त्यांना सुद्धा गणरायाने सद्बुद्धी द्यावी. हुंड्यासाठी मुलींना छळणाऱ्या, मुलींचा छळ करणाऱ्या व्यक्तींना सद्बुद्धी द्यावी.
आपल्या सुनांचा छळ करणाऱ्या सासवांना सद्बुद्धी द्यावी. आपल्याकडे हा प्रकार नाहीये, हे खूप चांगलं आहे. आपल्या एन आर I मधल्या सगळ्या सासवा खूप चांगल्या आहेत खरंच. हा, मी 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 पुढचा मुद्दा तेच आहे की काही ठिकाणी उलट परिस्थिती पण आहे की सासवांनाच सुनबाई छळते, तर अशा सुनबांना सुनबाईंनाही सद्बुद्धी मिळायला हवी. आणि <laughs> आपल्याकडची परिस्थिती आपल्याकडची परिस्थिती नाहीच ही, पण खरोखर काही ठिकाणी पोटची मुलं सुद्धा आईवडिलांना छळतात. ज्यांच्या घरदारात राहतात त्याच मुलांच्या त्या तीच मुलं त्या आईवडिलांना त्यांच्या घरातून बाहेर काढतात, वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवतात. आईवडिलांचा असा छळ करणाऱ्या मुलांना सद्बुद्धी दे रे गणराया. <laughs> पर्सनल अनुभव आहे, <laughs> म्हणून प्रियंकाला खूप खूप सद्बुद्धी दे की तिने माझ्या भावाला छळू नये. मिलिंद सर, आपके लिए भी कुछ कहना है?
All good ma'am.
<laughs> Okay. आपण पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतो, पण पुण्यात सुद्धा अंमली पदार्थांचा किती कहर झालेला आहे, मुलं कशी वाईट मार्गाला लागत आहेत हे आपण पाहतो आहोत. तर या सर्वांना सद्बुद्धी मिळायला हवी. शिक्षणासाठी जाणारी मुलं फक्त शिक्षणच घ्यायला त्या ठिकाणी गेली पाहिजेत आणि गुंड प्रवृत्ती असेल, हे अंमली पदार्थांची तस्करी, त्यांचा व्यापार हे सगळं बंद व्हावं अशी प्रार्थना गणरायाकडे करूया. त्याचबरोबर माध्यमांमध्ये किंवा टी व्ही सिरियल्समध्ये जे सासू सुनांचं भांडण दाखवलं जातं किंवा एखाद्या घरातल्याच एखाद्या स्त्रीला विलन म्हणून समोर दाखवलं जातं, तर तसं करणाऱ्या समाज माध्यमांना सद्बुद्धी द्यायला हवी. स्त्रियांचं बीभत्स चित्रण दाखवलं जातं, हे असं करणाऱ्या सर्व लोकांना सद्बुद्धी द्यायला हवी असं मला वाटतं. त्याचबरोबर टीजभर जमिनीसाठी जी भावंड एकमेकाचा खून करतात, खून करण्यापर्यंत पोहोचतात, त्या भावंडांना सद्बुद्धी द्यायला हवी. आई जर आपल्या मुलाला सदा आईस्क्रीम मागतंय मूल, आईस्क्रीम पार्लरमध्ये आई घेऊन जाते, त्या मुलाला वाटतं कधी माझ्या फेवरेट फ्लेवरचं आईस्क्रीम माझ्यापर्यंत येईल आणि मी ते आईस्क्रीम खाईल. ऑर्डर केली जाते, आईस्क्रीम टेबलवर येतं, मुलगा चमचा बुडवून खाणार, तेवढ्यात आई म्हणते थांब थांब थांब. मग ती छान असा त्या आईस्क्रीम सोबत दोघांचा एक सेल्फी घेते आणि सोशल मीडियावर आधी अपलोड करते, hashtag ice cream with my baby. अरे त्या पोराच्या चेहऱ्यावरचा आनंद बघ ना, इतर लोक तुला बघतील ही अपेक्षा करूच नको, त्या मुलाचा आनंद खूप मोठा आहे. तर असं वागणाऱ्या आईंना सद्बुद्धी दे रे गणराया.
त्याचबरोबर माणुसकीचं काळीज हरवलेलं आहे अशा सर्व लोकांना आणि संवेदना सहवेदना विसरलेल्या लोकांना गणरायाने सद्बुद्धी द्यावी ही प्रार्थना गणरायाकडे करते. आणि त्याचबरोबर आणखी आणखी कुणाला तरी सद्बुद्धी द्यावी आणि खरोखर त्याची नितांत गरज आहे त्या व्यक्तींना सद्बुद्धी देण्याची, अशी गोष्ट समाजात घडू नये म्हणून सर्वांना सद्बुद्धी देण्याची गरज आहे. आता कोणाला सद्बुद्धी देण्याची गरज आहे पाहूया.
दिन चढ़ता है माए, डर लगता है माए। हम्म, दिन चढ़ता है माए, डर लगता है माए। काले घर में जाके छुप जाता है माई। रात आए तो रात से डरती हूँ, रात आए तो रात से डरती हूँ। हरी माई रे, हरी माई रे। मकड़ी के जाले सा आता है, नाखून है दिन के डराता है। डरती हुई छुपती हुई जाऊं कहाँ बचती हुई। फिर जब रात आती है हम्म, हम्म, पंजों वाली रात से डरती हूँ। रात आए तो रात से डरती हूँ। कीड़ा सा गर्दन पे चलता है, दिन रात उंगली से मलता है। माई मेरा पीछा छुड़ा, सर पे चढ़ी काली बला। कल ना जाने क्या हो, आने वाली शाम से डरती हूँ। रात आए तो रात से डरती हूँ। दिन चढ़ता है माए, डर लगता है माए, काले घर में जाके छुप जाता है माए। रात आए तो रात से डरती हूँ। रात आए तो रात से डरती हूँ। अरे माई रे, मेरी माई रे। हम्म।
ती द्यायला हवी आहे. मुलींचा लैंगिक छळ करणाऱ्या सगळ्या सगळ्यांना सद्बुद्धी मिळायला हवी, किंबहुना अशा घटनाच समाजात घडायला नको, हीच आपण सगळेजण या गणरायाकडे प्रार्थना करूया. धन्यवाद.